मित्रांनो, आपल्याला हा पाठीमागे दिसतोय बलमा, जय पराजय ग्रुप नाशिक. 5 दिवसाच्या गॅपवर पुन्हा एकदा गुलाल. आणि आज मालकांच्या प्रतिक्रिया विचारूया, कारण मागच्या बाईटमध्ये बोललेले ते बैल आता पळायला लागलाय आणि इथून पुढं कायम गुलालात राहणार. बैलांना आज मान राखला, शब्द राखला तुमचा. मागच्या वेळेला तुम्ही बोलला की सुरुवात झाली आता.
झाली, सुरुवात झाली. मान राखला म्हणजे सेमीला आमच्या आणि तुषार घोरपडेच्या आमच्यात सेमी सामना झालाय, पण काय दोन्ही बैल मैत्री खातीर लागली, त्यामुळे काय वाद नाही.
हा.
पण बैलाने मी दाखवून दिलं की मी हाय, काय लोड घ्यायचं कारण नाही.
हा.
मग आज काय एकदम भारी नाही, काय चांगली पाहिली गाडी.
आता काय होते माहित आहे का, तुमची बरीच बैल आहेत, 2-3 बैल आहेत दावणीला, पण वैशिष्ट्य म्हणायला लागलं दावणीचं मित्रांनो की एखादा बैल जरी अंधारात गेला, कुठं काय झालं किंवा काय झालं, एक ना एक बैल फायनल करतो, गुलाला ठेवतोय.
100%. विषय कसा आहे, बैल आपली पळते ते का तर आपण कधी दुसऱ्याच्या बैलाला आपण नाव ठेवलेलं नाही. दुसऱ्याचा बैल कायम आपण आपला म्हणलाय. घरातले असतील सगळे मित्रमंडळी असेल, कधीच लोकांच्या बैलाला मी त्याचा बैल पण म्हणत नाही, आम्ही नंदीच म्हणतो. दुसऱ्याला नाव नाही ठेवलं, त्यामुळे आपल्याला कायम आपल्या पाठीमागे यश आहे. आणि त्याचा पण आशीर्वाद आहे की आपण त्याच्या बाबतीत आपलं कष्ट एकदम चांगल्यापणाने आहे, प्रामाणिकपणे आहे.
मित्रांनो, सहकार्य येते, असं यश सगळ्यांना भेटणं झालं. आता काय होतंय माहित आहे का, एक गुलाल झाला की 2-2 3-3 महिने गुलाल भेटत नाही. आज 4-5 दिवसाच्या फरकात लगेच दुसरा गुलाल.
काय विषय झालाय, मागच्या मैदानालाच आम्हाला कळलं की बैलाला थोडा व्यायाम दिला पाहिजे.
हा.
ह्याच्या आधी आम्ही कधी व्यायाम त्याला देत नव्हतो.
हम्म.
मैदानच्या एक दिवस आधी आम्ही त्याला व्यायाम द्यायला चालू केलाय.
हम्म.
तेव्हापासून आम्हाला त्याचं कळलंय, त्यामुळे आम्ही आता त्याला व्यायाम कंटिन्यू ठेवलाय.
हम्म.
त्यामुळे गुलालाच आम्हाला तो बी ठेवतोय.
तर मित्रांनो, गुलाल असं होत नसतो, भरपूर कष्ट करणारे लोक असतात. शर्यतीचा बैल म्हणलं की ॲग्रेशन आलं. तुमचं काय सहकार्य असतं हो? कायम तुम्ही त्या दिवशी पण होता, आज बी आहे, कायम बैलासोबत आहे.
मोठं बंधू आहे आमचं,
मोठा भाव आहे त्याचा. मी बैलावर सगळीच पोरं असते आणि बैल हा कोणा बैल सगळ्यांचा आहे, त्यामुळं आम्ही सगळे बैलावर असतो, असणार.
हा.
हा इथून पुढं काही विषय नाही, 100% आम्ही बैलावर आहे. आणि सगळ्या वेळेत आहे, सगळ्या वेळेत बैलावर आम्ही, चांगली वेळ असो वाईट वेळ असो, कायम आमची साथ आहे, काही विषय नाही.
आता काय माहित आता काय होतं माहिती आहे का, शर्यतीचं बैल म्हणले की ॲग्रेशन भरपूर, राग भरपूर, त्याला धरायचा वगैरे कष्ट भरपूर आहे. ज्यावेळेस बैल खाली नेत असता किंवा सुट्टी करत असता भरपूर धडपड करायला लागते.
धडपड करायचा काय विषय नाही, सगळी पोरं असते ती.
हम्म.
आता आम्ही घरचा सुट्टी मेकर तयार केलाय, तोच बैल पुढं धरतो कायम खाली नेताना.
दोन्ही मैदान मागलं,
सगळं दोन्ही मैदान, मागच्या मैदानात त्याने फेरं बैल त्यानं सोडला, ह्या पण मैदानात त्यानं सोडला, एक नंबर बैल सोडतोय. काय नाही बाकी.
सगळी आपली टोटल आतापर्यंत जेवढी बैलं झाली, शंभू, तांडव, बलमा, सिंगम, आमची सगळी बैल संकेत बघतो. धरण्यापासून सोडण्या करण्यापासून सगळं म्हणजे सगळं. बैल जाताना पण खाली घेऊन जातो, सगळ्यांच्या आधी वर येऊन त्याचा तो बैल धरतो. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला नाद आहे, मूळचा आमचा नादातला तेव्हा आहे.
आमच्यात पहिल्यांदा नाद ह्याला आणि ह्याच्यानंतर आम्हा सगळ्याच नाद, पहिला नादातला गडी आमच्यातला ह्यो.
मित्रांनो बघा, त्यांचं कौतुक केलेलं आहे त्यांनी, कारण कौतुक झालं पाहिजे. बैलगाडी क्षेत्रात एका दोघांना होत नाही. ज्यावेळेस आपली टीम झटत असते त्यावेळेस ही क्षेत्र चालतं. आता सुट्टी महत्वाची आहे. सुट्टी जर व्यवस्थित झाली तर ही गुलालाची दोन बोटं कापायला लागते. ती कशी सुट्टी आहे?
काय आपला बैल शहाणाचा उभा आहे, काय दम होत नाही, काय नाही, शांत उभा राहतो.
हां. काय जाणवतं सुट्टीला त्याचं?
काय नाही जाणवतो, आपला निवांत उभा राहतो.
हम्म.
काय असं नाही करत, लई मागं पुढं मागं पुढं काय करत नाही, सगळी नजर झेंड्याकडेच असते.
कारण काय होत असतं, ज्यावेळेस आपण पायऱ्या करत असतो आपल्याला माहीत नसते की बाबा आपला बैल शांत आहे पण शेजारचा बैल कसा उभा राहतोय किंवा काय, ती काय काळजी कशी घेता की बाबा गाडी व्यवस्थित सुटली पाहिजे? कारण आता काय होतंय, पट्टी सिस्टीम आहे.
पट्टी सिस्टीम असली तर बैलाचा आपला विश्वास ठाम आहे ना.
हम्म.
आपल्या बैलावर आपला ठाम विश्वास आहे की शेजारचा बैल कसा जरी असला तरी आपला बैल त्याला व्यवस्थितच घेऊन येणार.
बैल सगळं
हम्म.
किंवा आपल्या बैलावर आपला ठाम विश्वास आहे. गाडी कुठनंही येऊ द्या सेमीला गटाला आम्ही विचार करत नाही, कारण आमचा आमच्या नंदीवर ठाम विश्वास आहे की तो आम्हाला, आम्ही एवढं प्रामाणिक कष्ट करतोय तो 100% आम्हाला गुलाला ठेवणार.
हम्म.
हे आमचा आमच्या नंदीवर ठाम विश्वास आहे, एकदम ठाम. आणि सगळ्या नंदीवर आमच्या.
गेल्या बाईटमध्ये सांगितलं की गुलाल तुटून देणार नाही. मागल्या वेळेस पण नवीन चेहरा होता आणि यंदा पण असा काय मोठा बैल नाही, 2 नंबरचा बैल घालून आपण चर्चेत
हा.
त्याचं दुसरंच मैदान आहे.
राहिलो.
हा.
आणि त्याचं पण दुसरं मैदान आहे त्या बैलाचं. जो मागल्या वेळेस घातलेला तो बी असं थोडकाच पाहिलेला, असं काही एक नंबरातला बैल पण घेऊन नाही. पण बैलाला जर वरचं बैल झालं एक नंबरातलं तर हा पण बैल काय कुणाला कमी पडणार नाही. दोन्ही खांदे बैल पब्लिक आहे, कसाही कुठला खांदा, उजवा खांदा पब्लिकला पळतो, डावा पळतो. आम्ही गटाला डावीनं पळालो का तर बघायचं होतं की बैल डावीनं किती पळतोय, बाहेरून पब्लिकनं किती पळतोय. का तर लय दिवस झाले योग आला नव्हता. पळसगावच्या मैदानानंतर योग आला, त्याच्यावर आज आम्ही कडे चिठ्ठी घेऊन चोराडकरांच्या नावावर जय पराजय ग्रुपची चिठ्ठी, ती चिठ्ठी घेऊन आम्ही त्या नावावर पळालो आज.
आता नियोजन कोण करतं पायऱ्याचं?
नियोजन करते सगळे. तसे नंबर आत्ता आहे ती अमित पाटील, शिवराज जगदाळे, संकेत आहे, परत रफिक आहे, उमेश आहे, सगळ्यांचेच नंबर आहेत ते सगळे नियोजन करते ते.
हम्म. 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 कारण काय होतं माहित आहे का, नियोजन करताना पण असं करायला लागते की बाबा ओळखायला लागते की नवीन जरी चेहरा असला की तरी आपल्या बैलासोबत निघालं पाहिजे किंवा पाहायला पाहिजे आणि गुलाल केला पाहिजे, महत्वाचं ते आहे.
बरोबर आहे. पण आम्ही असं काय ना, अमितला फोन आला की आम्ही म्हणत नाही की हे मी पायरा केला असं काय.
हम्म.
सगळ्यांनी तो फोन करतो, शेडाव्या असा असा पायरा आलाय करूया का नको, मग त्याच्यावर ठरतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही सरासनी कॉल करतो, सर असा असा पायरा आला करूया का सर.
हम्म.
सरांचं यश आलं की आम्ही लगेच पायरा करतो.
हम्म.
आणि सगळं सहकार्य आम्हाला जय पराजय ग्रुपचं पहिल्यापासून आहे.
काय आता वरच्या पायऱ्याच्या अपेक्षा आहे. आता पैरे तर तुम्ही अंधारातले करताय किंवा एवढं नामांकित करत नाही, पण जी यश भेटायची ती भेटून जाते. म्हणजे ह्यातनं मित्रांनो शिकाय काय भेटते, ज्यावेळेस तुम्हाला अपेक्षा असते गुलालची, गुलाल टॉपच्याच पायऱ्यात पळून भेटेल असं काय नाही. आज ती बलमाने करून दाखवते 4-5 दिवसाच्या गॅपमध्ये. सर्वसामान्यच्या बैलासोबत बी गुलाल होऊ शकतो.
आमचा सेमी म्हणजे आहे का नाही फायनलच होता आज.
हा.
त्यामुळे आम्हाला माहिती कॉन्फिडन्स गाडी सेमी पास झाल्या म्हणजे गाडी वरच्या 2 नंबरात खेळणार.
हम्म.
त्यामुळे गाडीनं आम्हाला पाहिजे असं करून दिलं.
हम्म.
असं
त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय जाणवलं आज वेगळं त्या इच्छागत का आज वेगळं काय जाणवलं का नवीन पायऱ्यात आहे सारखं?
नाही, पळाचं वैशिष्ट्य तर जाणवलं, त्याच्यापेक्षा आज जास्तच बैल पळाला आमच्या.
हा.
त्यामुळे म्हणलं ना तुम्हाला मागाशी, आम्हाला त्याचं कळलं की व्यायाम त्याला दिल्यावर काय आहे ते. आम्ही कमीत कमी त्याला 6 किलोमीटर चालवत नेतो मैदानच्या आदल्या 2 दिवस, नंतरच आम्ही हे करतो.
हम्म. हम्म.
नियोजन फिक्स झालं की 2 दिवस आधी त्याला 6 किलोमीटर चालवूनच आणतो.
हम्म. आता सगळी ही टीम तुमची आहे, सगळी जॉबला कुठे आहे ती का?
शो सगळी म्हणजे जॉबच करते. शो कॉलेजला आम्ही कॉलेज करतो, शो कारखान्यात जॉबला आहे, शो शेती करतो, ट्रॅक्टर आहे ह्याचा, माझी गाडी आहे.
हम्म. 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 हम्म.
अजून दुसरा आमचा शिवराज आहे, त्याचा मेडिकलमध्ये तो असतो.
हम्म.
आम्हीचा बारका भाव आहे एक, तो सगळं बैलाच करतो.
हम्म.
मम्मी आहे आमीची सगळी, म्हणजे त्याला सगळी घरातली सहकार्य करते ती महत्वाचं.
हम्म.
जरी ह्यो कॉलेजला गेला तरी घरातले महत्वाचे सगळी सहकार्य त्याला करते ती.
मित्रांनो बघा, कॉलेज करत करत हा नाद चालू आहे, पण यश पण तसंच भेटते. ही कॉलेज करत करत करायचं म्हणलं ना तर काय होतं माहिती आहे का, सहजासहजी यश भेटत नाही. आज तुम्ही कॉलेज करताय, नाव झाले आता जय पराजय ग्रुप नाशिक असेल, बलमा असेल, तुमचा तांडव आहे की आज अजून इतर बैल, लवकर नाव झालं.
नाव झालं म्हणजे मी तसा नादात 10वी बस नाही तेव्हा मी घरचं एक स्वतःच वासरू घेऊन घडवलेलं मी.
हा. हम्म.
पण बंदी निघली की मग ते एक 11वी 12वीचा दिवस होतो, त्यामुळे घरातले मला द्यायला लावलं.
हा.
पण जसा जसा पहिल्यांदा स्टार्टिंगला नाशिकवरनं पहिला बैल जर पळायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर ह्योच बलमा आणि बादल सुरुवातीला बैल, ही दोन बैल पळाली.
हम्म. हम्म.
परत ही बैल कालांतरानं मागं गेले, तांडव आला.
हम्म.
आणि कॉलेज करत करत म्हणायचं गेलं तर नियोजन सगळं बसलेलं आहे. आत्ता जरी मी अचानक कुठे गेलो आणि मी जरी कुठल्या जरी सहकार्याला सांगितलं की बाबा आत्ता आता इथं असंच करायला जायला लागतंय, तर पोरं कधी नाही म्हणत नाहीत, जा तू आम्ही बघतो.
हम्म. हम्म.
एवढा मला पाठबळ मागं माझ्या ठाम आहे. त्यामुळे मी अजून जरी 2 किंवा 4 जरी बैल असली, जरी रोज कॉलेज असलं तरी नादात काही इकडं तिकडं एक टीचभर काय होणार नाही, ह्याची गॅरंटी आपल्याला आहे.
हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे जरी पुढं गेलं, आमची मम्मी असते, बारका भाऊ असतो आणि सगळे आपल्या जवळपास घरा बसले शेजारची, शेड आपलं असं बागत आहे का, त्यामुळे जरी कोण गेलं बघायला लागत नाही. कधी कधी सांगायला लागतं की बाबा वैरण घालू नका, त्याला वैरण घालून गेली ती किंवा पाणी पाजले, सगळी पोरं आपल्या मतानं सगळं करते ती.
आता गुलाल तुम्हाला भेटतोय, ज्यावेळेस गुलाल होतो ना त्यावेळेस काय मनात चालते की आज गुलाल भेटला? आता हार पण तुम्ही भरपूर बघितलेले आहे.
गुलाल जरी झाला तरी ते लाईव्हला सगळीकडे दिसतंय, सगळी समालोचक आहेत, कधी आम्ही हुरवून गेलो नाही.
हां.
ती मांड्या थोपट, हात वर कर, आनंद मनातनं व्यक्त केला. पण जरी कुणाची गाडी मारली त्याला वाकडं तिकडं कधी बोललेलं नाही, पण काय नाही. आपला आनंद झाला, पण आपल्या मनापासून करायचा, आणायचं.
तो पण नंदी आपलाच आहे ना, काय त्याला हे करायची गरज आहे?
हम्म. हम्म.
सगळं नंदी आपलंच आहे इथं.
हम्म.
गुलाल होतं, यश अपयश ही येतच असतं. हा खेळ आहे, संस्कृती आहे आपली मुळात खेळ म्हणण्यापेक्षा.
हम्म.
यश अपयश येत असते, त्यामुळे एवढं हुरवून जाण्याची काही गरजच नाही.
बघा मित्रांनो, जवान मंडळ आहे, पण शिकाय काय भेटतंय, हुरळून जायचं नाही आणि कुठंतरी आपण जल्लोष करतो पण पुढच्या बैलगाडी मालकाला वाईट वाटलं नाही पाहिजे. मी शुभेच्छा करतो की तुमचा ग्रुप असाच कायम गुलालात राहील किंवा बलमा असेल, तांडव असेल किंवा गुरु असेल, गुलाल करून देतील. धन्यवाद.
धन्यवाद.